आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. मी मॅडमांना सकाळी म्हटलं की स्वागत समारंभ आज आपण घेतला आणि तोही प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांचा. आपण धर्मवीर पिक्चर मराठी बघितला असेल, त्या पिक्चरमधलं सगळ्यात आवडलेलं वाक्य एकच आहे, गुरूपौर्णिमा हा दिवस कोणाचा आहे तर गुरूंचा नाही, तो शिष्यांचा दिवस आहे. आणि त्या शिष्यांचं स्वागत करण्याचं भाग्य या महाविद्यालयाला आजच्या दिवशी मिळालंय. आणि म्हणून तुम्ही सगळेजण खरं तर आज भाग्यवान महाविद्यालयामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचं स्वागत होतंय, म्हणजे हे कॉलेज तुम्हाला आणखी काय देऊ शकतं ही ही तुम्ही मनामध्ये पहिल्यांदा खूणगाठ बांधली पाहिजे. आणि मग सुरुवात करत असताना मी गुरुपौर्णिमेविषयी थोडकं सांगेन आणि पुढे जाईल की गुरु या शब्दाचा अर्थ, याचा अर्थ जो लघु नाही तो गुरु आहे, ज्याचं विशाल हृदय असतं, ज्याची दृष्टी समान असते आणि ज्याच्याकडे जवळ गेल्यानंतर त्या शिष्याचं समाधानच होणार असतं. गुरु परंपरा ही खूप मोठी परंपरा भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला बघायला मिळते आणि त्या परंपरेला साजत असणारं माझं महाविद्यालय. तुमचं स्वागत करत असताना मी इतकं सांगेन की या महाविद्यालयामध्ये आल्यानंतर तुम्हाला शिस्त प्रचंड बघायला मिळते.